तर असा वारसा ज्या नाटकाने दिला असं म्हटलं तर ती अतिशयोक्ती ठरणार नाही असं हे नाटक. तो मी नव्हेच. मराठी गद्य नाटकांना संजीवनी देणारं नाटक असं ज्याचं वर्णन केलं जातं अशी अजरामर कलाकृती आचार्य अत्रे, मो ग रांगणेकर आणि पंत प्रभाकर पणशीकर या त्रयीने दिली. प्रत्येक कलाकाराला या पाच भूमिकांचं आव्हान समर्थपणे पेलणं हे आपल्या सशक्त अभिनय कलेचं ठोस प्रमाणपत्र वाटावं अशा या भूमिका तितक्याच ताकदीने साकारणारे आपल्या सर्वांचे लाडके अभिनेते गिरीश ओक. काय रंग आपल्या पुढे मांडतात याची उत्सुकता तुम्हाला टाळ्यांच्या गजरात आपलं स्वागत.
ऑडिओ चेक करतो एकदा, सगळ्यांना ऐकू येतंय का बघा. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं. न्यायमूर्ती महाराज, माझं बचावाचं भाषण सुरू करण्यापूर्वी मी परमेश्वराची प्रार्थना करू शकतो ना? एक परमेश्वर आणि तुम्ही सोडलं तर माझ्या पाठीशी कोण आहे? शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगी विज्ञानगम्यं वंदे विष्णुं भवहरणं सर्वलोक एकनाथं हच्चिकुंडू वारिकुंडू संकटकुंडू महादेवा. न्यायमूर्ती महाराज, या विद्वान सरकारी वकिलांनी माझ्यावर एवढी प्रचंड आग पाखड केल्यानंतर माझ्यासारखा दीन दुबळा गरीब माणूस स्वतःचा बचाव आणि तो सुद्धा स्वतःच तो काय करणार आहे? मी माझं वर्णन करताना यांनी मुळे मराठी भाषेमधलं कुठलंही भयंकर विशेषण शिल्लकच ठेवलेलं नाही. ठकसेन काय, झुकानेवाला काय, नटश्रेष्ठ काय, जादूगार काय, राक्षस काय. म्हणजे काही वेळापूर्वी यांचं भाषण ऐकताना मला एक क्षणभर असं वाटायला लागलं होतं की रावणानंतर या भारतवर्षामध्ये बहुतेक माझाच नंबर लागतोय. मी जर का आपल्या जागी असतो की नाही न्यायमूर्ती महाराज, त्या विद्वान सरकारी वकिलांचं भाषण ऐकून आरोपीला म्हणजे मला शंभर वेळा फाशीची शिक्षा ठोठावून मोकळा झालो. या विद्वान सरकारी वकिलाने आपल्याला जे काय सांगितलं, यांनी पकडून आणलेल्या साक्षीदारांनी जे काय साक्षी पुरावे आपल्यासमोर सादर केले, त्यातलं अक्षर अक्षर खरं असेल, नव्हे आहेच असं म्हणतो. अनेक बायकांना फसवून त्यांच्याशी लग्न लावणारा, त्यांची संपत्ती लुबाडणारा, त्यांच्या सर्वस्वाचा सत्यानाश करणारा, अनेकांच्या दुःखाला आणि चक्क मृत्यूला कारणीभूत झालेला असा एक महाभयंकर गुन्हेगार आपल्यामध्ये आहे याबद्दल माझ्या मनात तिळमात्र शंका नाही. पण तो महाभयंकर गुन्हेगार या कोर्टामध्ये आरोपीच्या पिंजऱ्यात माझ्या जागी उभा आहे अशी जर का विद्वान सरकारी वकिलांची आणि त्यांनी पकडून आणलेल्या साक्षीदारांची कल्पना असेल तर त्यांच्या बावळटपणाची आणि अडाणी अडाणीपणाची मला कीव करावीशी वाटते. न्यायमूर्ती न्यायमूर्ती महाराज, तो मी नव्हेच. आपल्या मागे टांगलेल्या तसबिरीतल्या महात्मा गांधींच्या पवित्र नावाची शपथ घेऊन मी सांगतोय, तो मी नव्हेच. सिंहाला पकडण्यासाठी यांनी एवढा मोठा कायद्याचा सापळा इथे उभा केलेला आहे, पण त्या सिंहाला पकडण्याऐवजी यांनी माझ्यासारख्या एका यक्कशीत उंदराला इथे पकडून आणलेलं आहे. हे बघून न्यायमूर्ती महाराज आपल्याला देखील मनातल्या मनात पोट धरधरून हसावंसं वाटत असेल नाही?
चोर सोडून यांनी संन्याशाच्या मुसक्या बांधलेल्या आहेत. साप समजून दोरीलाच बडवत सुटलेले. अहो, मोठमोठ्या लोकांच्या डोळ्यात धूळ फेकणारा, अनेकांच्या संसार सुखावरून अक्षरशः नांगर फिरवणारा असा एक महाभयंकर गुन्हेगार या देशामध्ये विशाखापट्टण पासून ते दिल्लीपर्यंत थोडी थोडी नाही, बारा वर्ष बारा वर्ष राजरोसपणे वावरतो आणि देशातले पोलीस त्याला पकडूच शकत नाहीत. याचा अर्थ काय न्यायमूर्ती महाराज? याचा अर्थ एकच, या देशातलं पोलीस खातं नालायक आहे. म्हणजे पोलिसांवर टीका करायची सोडून हे आमचे विद्वान सरकारी वकील त्या गुन्हेगारालाच ना भूतो न भविष्यती शिव्या देत सुटले. नाना तऱ्हेची सोंग घेऊन पोरींच्या आणि पोलिसांच्या टाळूवरून हात फिरवणारा आज कोणी बहादर गुन्हेगार आहे हा यांना पकडताच आलेला नाही. आणि मग सुडासाठी आसुसलेल्या मूर्ख स्त्रियांनी आणि आपली नालायकी लपवू पाहणाऱ्या पराभूत पोलिसांनी संगनमत करून कोणाला तरी पकडून आणायचं म्हणून मला इथे पकडून आणलेलं आहे, असं असं या खटल्याचं खरं स्वरूप आहे न्यायमूर्ती महाराज. न्यायमूर्ती महाराज, मी आपल्याला सांगू नये पण कायद्याचं एक महत्वाचं तत्व असं आहे की शंभर गुन्हेगार सुटले तरी चालतील, पण एका निरपराध माणसाला शिक्षा होता कामा नये. दीनदुबळ्यांवर जुलूम व्हावा, गोरगरिबांवर अत्याचार व्हावा म्हणून गांधीजींनी या देशाला स्वराज्य स्वातंत्र्य मिळवून दिलेलं नाही आहे न्यायमूर्ती महाराज. म्हणून मी आपल्याला सांगतोय, मला शिक्षा देण्यापूर्वी आपल्याला किमान शंभर वेळा विचार करावा लागणार आहे. या कोर्टात ज्यांनी ज्यांनी माझ्या विरुद्ध साक्षी दिल्या त्यापैकी एकीलाही मी किंवा एकालाही मी कधीच पाहिलेलं नाही.